दे मला रोज मी उभा त्या वाटला अजून चूर झालं सात नाही गात.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जबरदस्त ट्रेंडिंग टॉपिकवरती केलेलं आहे. ओके, तर आजचा व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी मला Alight Motion लागेल, आपल्या टेलिग्रामवरती पेमेंट मशीनमध्ये मिळून जाईल आणि एंडपर्यंत व्हिडिओ बघा, इफेक्ट चेंजेस आहेत. ओके, तर काय करायचं, तुम्हाला तो ग्रुप वगैरे लॉक दिले असतील ते तो ऑन करून घ्यायचे. अशा प्रकारे ऑन लॉक जे असतील ऑन करून घ्यायचे आहेत. आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथं ऑडिओ ॲड करून घ्यायचं आहे. इथं ऑडिओ मी दिलं नसेल आणि तुम्हाला मी टेलिग्रामवरती सांगितलेल्या व्हिडिओला पासवर्ड देऊ का, तर एक दोघं जण सांगितले पासवर्ड द्या आणि बाकीचे सांगितले देऊ नका. तर तुम्हाला पासवर्ड नको असेल तर तुम्ही व्हिडिओला कमेंट करत चला मित्रांनो. ओके, तर इथं मी सॉन्ग ॲड करून घेतलेलं आहे. इथं मी ग्रुप वगैरे अनलॉक करून घेतो पटापट आहेत ते. तर मी पटापट अशा प्रकारे ग्रुप अनलॉक करून घेतो. अनलॉक केल्यानंतर काय करायचं आहे, एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं, प्लसवरती क्लिक करून घ्यायचं, मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर जो तुमच्याकडे फोटो असेल ते फोटो सेट करून घ्या. लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचं इथं तुम्हाला. ओके, ते सेट केल्यानंतर प्रॉपर सेट करून बॅक यायचं आहे. बॅक निघून आल्यानंतर पुन्हा काय करायचं आहे, पुन्हा ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं, ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. जे तुम्हाला फोटो आणखीन एक तुम्हाला असेल तर तुमचे स्वतःचे यूज करू शकता, मित्रांचे यूज करू शकता. ते तुम्ही इथं बघू शकता प्रॉपर इथं अशा प्रकारे रोटेशनवरती क्लिक करून फोटो ॲडजस्ट करून घेतले. पुन्हा बॅक यायचं आहे, सर्व ग्रुपवरती ॲड करून घ्यायचे. पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, इथं ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करून प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून हा बटरफ्लायचा व्हिडिओ दिला असेल एक्स्ट्रा कट करून घ्यायचं. इथे इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला इथं क्रोमाकी भेटेल, क्रोमाकी स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा. इफेक्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे कलरवरती क्लिक करून ब्लॅक सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर मी इतकाच कट करून घेतो. कट केल्यानंतर याला काय करतो, रोटेशन छोटं करून घेतो, तिरकं करून घेतो इथं बरोबर मायनस. ओके, आणि हा इथं कॉपी करतो आणि जे बीट असेल तिथं बीटनुसार पेस्ट करून घ्यायचं आहे, एक्स्ट्रा कट करून घ्यायचं आहे. ओके, ॲड केल्यानंतर बघू शकता तुम्ही सर्व ॲड करून घ्यायचे. ॲड केल्यानंतर तुम्हाला इथे एक नंबरवरती बरोबर 12.2 पासून प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं सर्वात तुमचे जे इमेज असतील ते जे इमेज असतील तुमच्याकडे ते इथं सेट करून बीटनुसार एक्स्ट्रा कट करून घ्यायचे. ती डॉटवरती क्लिक करून कॉम्पोजच्यावरती क्लिक करून इथं तुम्हाला खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर टेक्स्ट वगैरे खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर बघू शकता तर मी अशा प्रकारे इमेज वगैरे ॲड करत आहे. ओके, तर तुम्ही लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे. ॲड केल्यानंतर अशा प्रकारे खाली घ्यायचे. खाली घेतल्यानंतर आणखीन प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करा. ज्यात तुम्हाला मी मटेरियलच्या फोल्डरमध्ये शॉर्टचा PNG दिला असेल तिथं अशा प्रकारे रोटेशनवरती क्लिक करून +90 करून घ्यायचं आहे. ओके, केल्यानंतर याला लास्टपर्यंत ओढून घ्यायचं आहे. ओके, लास्टपर्यंत ओढून घेतल्यानंतर काय करायचं आहे तर आपला इमेज आहे तो इथं वर अशा प्रकारे वाढवून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर याला काय करायचं अशा प्रकारे खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर टेक्स्ट वगैरे आपल्याला दिसून जाईल. ओके, तर मी लास्टपर्यंत फोटो वगैरे ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, फोटोवर ॲड केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला बॅग यायचं आहे. बॅग आल्यानंतर जे सेक्युरिटी पॅक असणार आहे त्या सेक्युरिटी पॅकमध्ये ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर जो एक नंबरचा इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर पुन्हा बॅग यायचं आहे. पुन्हा बॅग आल्यानंतर मित्रांनो तर ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क ओपन करून घेतल्यानंतर आणि अजूनही कमेंट टाकून घ्या इथं. ओके, तर बघू शकता इथं आपण रेलिकच्या खाली जे फोटो ॲड केले आहेत त्या फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं. त्या चॅनल रिवेप RGB वगैरे दिले असणार आहेत. ओके, तुम्हाला नको असेल तर तुम्ही काय करू शकता इथं हाईड करू शकता. मला आता हवं आहे मी इथं ठेवणार आहे. ओके, ठेवल्यानंतर इथं मी पटापट पेस्ट करून घेतो, लास्टपर्यंत अप्लाय करून घेतो. तर इथं मी एवढाच पेस्ट मारतो आणि बॅग येतो. बॅग आल्यानंतर काय करायचं आहे, बॅग आल्यानंतर पुन्हा तुम्हाला काय करायचं, पुन्हा ओपन करून घ्यायचं आहे. सेक्युरिटी पॅकमधला 2 नंबरचा जो इफेक्ट असणार आहे तो कॉपी करून बॅग निघून यायचा आहे. बॅक निघून आल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथं येण्यापर्यंत व्हिडिओ बघा, इथून पुढे तुम्हाला येण्यापर्यंत व्हिडिओ बघितला तर लगेच समजून जाईल. जे आपण टेक्स्ट PNG add केलं, टेक्स्ट PNGला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं. काहीच टेक्स्ट अशा प्रकारे आपली इफेक्ट पेस्ट केल्यानंतर वरती जातील. इथं तुम्ही काय करायचं आहे, मूववरती क्लिक करून ते तुम्हाला इथं बरोबर असं खाली घेऊन यायचं आहे. ओके, तर मी इथं आता 2 यालाच पेस्ट करून दावतो तुम्हाला. ओके, तर बघू शकता. तर आपण आता काय करायचं आहे, व्हिडिओ पेस्ट आता बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे. तुम्हाला यायचं आहे तर इथं बघू शकता बरोबर यायचं इथं 11.20 पैसे आल्यानंतर थोडा व्हिडिओ प्ले करायचा आहे तुम्हाला. ओके, इथं बघू शकता तुम्हाला एक अशा प्रकारे ह्याचा म्हणजे इफेक्ट तुम्हाला प्रिव्ह्यू पूर्ण बघितलं असेल तुम्हाला समजून जाईल. ओके, तर इथं बघू शकता तुम्ही बीट दिला नाही, तुम्हाला बीट द्यायची आहे तिथं. फक्त काय करायचं इथं तुम्हाला आता मी व्हिडिओ प्ले करून दावलेला आहे, तिथे यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं. जे मटेरियलच्या फोल्डरमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ भेटेल ते तुम्हाला व्हिडिओ ॲड करून घ्यायचे. तर मी इथे व्हिडिओ ॲड करून घेतो माझा. तर इथं बघू शकता हवाला व्हिडिओ घ्यायचा आहे. व्हिडिओ घेतल्यानंतर काय करायचं, रोटेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं मूव रोटेशनवरती क्लिक करून इथं +90 करून घ्यायचं आहे.
प्लस 90 केल्यानंतर तर 91 झालं आहे. इथं प्लस 90 केल्यानंतर थ्री डॉटवरती क्लिक करून पिल कंपाऊंडच्यावरती क्लिक करा. इथे बिल्डिंग ऑपोजिटमध्ये जायचं आहे. निरोडो इफेक्ट तुम्हाला द्यायचा आहे. निरोडो इफेक्ट दिल्यानंतर बघू शकता इथं तुम्हाला इथं बघू शकता घड्याळाचं नावाचे ऑप्शन भेटेल. ऑप्शन भेटल्यानंतर तुम्हाला इथं पूर्ण इथं बघू शकता इथं आपण इथं वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर इथं थोडा कट करायला लागतं, करून घ्यायचा, म्हणजे एकदम आपला फास्टपणे हा इफेक्ट पडेल. तर तुम्ही इथं कॉपी करून घ्यायचा आहे हवाला. ओके, आणि जसं बीट असतील आता मी ऐकून घेतो थोडा. ओके, ऐकून घेतलेला आहे, इथं पेस्ट करून घेतलेला आहे. तुम्ही अशा प्रकारे लास्टपर्यंत ऐकून घेऊन पेस्ट करून घ्यायचं आहे. तर मी इथं करून घेतो लास्टपर्यंत, तुम्ही देखील करून घ्या. करून घेतल्यानंतर आणखीन तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आता लास्टला तुम्हाला प्रोसेस सांगणार आहे, ते तुम्हाला बघून घ्यायचं आहे. इथं काय करायचं आहे, तुम्हाला लास्टचा इफेक्ट जो असणार आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. मी कॉपी करून घेतलेला आहे. ओके, कॉपी करून घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. अजून तुम्हाला लाईटचा इफेक्ट तुम्ही डेमोमध्ये बघितलेला तसं आपण क्रिएट करायचा आहे. तर जे टेक्स्ट 4 लेअर असेल टेक्स्ट 4 लेअरला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता काही वेळेला तुमचा टेक्स्ट वरती जाईल तर काय इथं अडचण नाही, तर खाली घ्यायचं आहे, तर प्रॉपरपणे आपला इफेक्ट बसून जाईल. ओके, तर बघू शकता. तर मी इथं सिम्पलपणे छोटं थोडा हलका हलकासा मी खाली घेतलेला आहे. ओके, आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला सबस्क्राईब करून टाका, आणखीन एकदा तुम्हाला सांगितलेलं आहे. ओके, तर बघू शकता मी पटापट इथं खाली घेतलेला आहे. घेतला विशेष आपला इथं बघू शकता एक नंबरवरती यायचं, प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून जे माझ्या मटेरियलचा फोल्डर असणार आहे त्यातला मी एक फोटो घेणार आहे. तर मी एक फोटो इथं सेट करून घेतो. मला जो बॅकग्राऊंडला फोटो हवा आहे तो मी इथं सेट करून घेतो. थ्री डॉटवरती क्लिक करून पिल कंपाऊंडच्यावरती क्लिक केलेलं आहे. क्लिक केल्यानंतर याला काय करायचं आहे, याला लॉंग प्रेस करून घ्यायचं आहे बॅकग्राऊंडला. बॅकग्राऊंडला मी इथं सेट करून घेतो. तर बघू शकता मी पटापट इथं सेट करून घेतो. सेट करून घेतल्यानंतर या फोटोला असं हे करायचं आहे. तर जिथं आपली डबल बीट आहे तिथं तुम्हाला इथं सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर इथं तुम्हाला काय करायचं, जो आपला फोटो असणार आहे तो वरती घ्यायचा आहे तर आपलं. ओके, इतका आणि इथं झूम करायचं आहे. ओके, झूम केल्यानंतर काय करायचं, झूम केल्यानंतर इथे इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला इथं कलर लाईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला सॅच्युरेशन इफेक्टचा इफेक्ट भेटेल. तर स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा, पूर्ण मायनस करा. पूर्ण मायनस केल्यानंतर तर भावांनो आज हा व्हिडिओ तिसऱ्यांदा रेकॉर्ड व्हायला लागला. हा व्हिडिओ रेकॉर्डच होऊन झाला आहे. ओके, तर एंडपर्यंत व्हिडिओ बघा. आता बघू शकता इथं मायनस केल्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा तुम्हाला इथं फोटोच्या ऑफरसाठी काय करायचं आहे, इथं ऑफरसाठी माझं 50% क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी पटापट तुम्हाला सांगून घेतो. दुसऱ्या बीटपाशी आल्यानंतर इथं तुम्हाला काय करायचं, इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला कलर राईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. हा इफेक्टचा लाईटचा जो असतो तो स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून घ्यायचा आहे. इथे इथे एक प्लस की द्यायचे आहे आणि तुम्हाला इथे एक प्लस की द्यायचं आहे. ओके, तर तुम्ही प्रिव्ह्यू पूर्ण बघितला असेल तर समजून जाईल तुम्हाला. इथं मधली काही ते वाढवून घ्यायचे. आता मी मगाशी व्हिडिओ प्ले करून बघितलेले आहे, मला माहीत आहे कुठं कुठं ॲनिमेशन की द्यायचे. तर ओके, तर बघू शकता इथं मी दिलेलं आहे. तर दोनच फक्त तुम्हाला लावून मी दाखवलेलं आहे. ओके, बघू शकता इथं तुम्हाला बघू शकता जो आपण इथं बघू शकता इथं जो आपण व्हिडिओ हा ॲड केलेला आहे कलर्स, ओके, हा वाला हा पांढरा इफेक्टवाला व्हिडिओ ॲड केला आहे. ते आपण बीट कसं वेगळ्या प्रकारे वाजतात तसंच तसं तिथं पुढच्या आपण ॲड केलं आहे तसंच सेम हा बीट देखील इथं वाजणार आहे. तसंच तुम्ही इथं बीटनुसार तुम्ही त्या कलर आपला लाईटचे इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. आणि पुढचा कुठला व्हिडिओ पहिले कमेंट करून नक्की सांगा आणि इंस्टाग्रामला देखील मला सांगू शकता. आणि इथं तुम्हाला व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे, रिझोल्युशन 10 पिक्सल ठेवायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे.